कार्यकर्त्यांनी कोणाला द्यायला पाहिजे?
वैयक्तिक साधना म्हणजे काय?
म्हणजे तो जो काही आध्यात्मिक किंवा बाकी
जो काही म्हणजे मला सांग ना, प्रॅक्टिकली सांग, कारण दोघांमध्ये काहीही संघर्ष नाही आहे, कॉन्फ्लिक्ट नाही आहे, दोन्ही फार
म्हणजे हां, नाही म्हणजे प्रायोरिटी कोणाला द्यायची? प्रायोरिटी कोणाला द्यायची?
प्रायोरिटीचा प्रश्न नाही आहे.
हं.
मुळात गोष्ट अशी आहे की संघ कार्य ही सुद्धा एक साधना आहे.
हां.
त्यामुळे जर सकाळ संध्याकाळ तुम्हाला अर्धा अर्धा तास काढता येत असेल तर संघ कार्य ही साधना पूर्णपणे होऊन जाते. माझं कार्यकर्ता चिंतन पुस्तक वाचा. वाचलं का?
नाही.
हां. ती मी प्रचारकांच्या करता दिलेली 3 व्याख्यान आहेत.
हं.
ती माझ्याकडनं अशोकजी सिंघलांनी करून घेतली होती
बरोबर.
आणि त्याचं प्रकाश त्याला प्रस्तावना पण मोहनजींची आहे.
हं.
मोहनजींना ते प्रस्तावनेकरता मी वाचायला दिलं. मी म्हटलं उद्या तुमच्या हातनं ते प्रकाशन करायचं आहे, तर एकदा ते चाळून घ्या. तर त्यांनी दुसऱ्या दिवशी दोन्ही बौद्धिक त्याच्यावरती देऊन टाकली. आणि नंतर भैयाजींनी सांगितलं की प्रत्येक प्रचारकाच्या आणि स्वयंसेवकाच्या हाती हे पुस्तक गेलं पाहिजे. You just read it. कार्यकर्ता सहचिंतन असं त्या पुस्तकाचं नाव आहे.
म्हणजे त्याच्या याच्यामध्ये जसं होतंय की एखादं संघ काम आहे आणि त्यावेळीस त्याचं दुसरं काही वैयक्तिक काही साधना असली तर त्यांनी कुठे प्रायोरिटी द्यायची ही थोडी.
संघाच्या प्रार्थनेत तुम्ही काय म्हणता? काय म्हणता? त्वदीयाय कार्याय बद्धा कटीयम. मी हे जे करतोय ते तुझ्या कामाकरता मी कंबर कसलेली आहे. आता मला हे सांगा, शिवाजी महाराज, मी काल बोललो होतो, युद्धात सुद्धा आपलं शिवलिंग सोबत ठेवून सकाळी त्याची पूजा करून घेत होते, बाकी दिवसभर युद्ध करत होते. परमपूज्य गुरुजींच्या सेवेत मी 3 दिवस होतो, कधी त्यांची सकाळ संध्याकाळची संध्या चुकली नाही. त्यामुळे सकाळ संध्याकाळ 20-20 मिनिटं तुम्हाला मिळाली की तेवढी तुमच्या साधनेकरता पर्याप्त असतात. यापेक्षा अधिक तुम्हाला संघ कार्य करताना सुद्धा कधीतरी वर्षातनं 10 दिवस काढत जा, बात खतम. त्यामुळे प्रपंच की परमार्थ असा प्रश्न नाही विचारायचा, प्रपंच परमार्थ रूप करून टाकायचा. त्यामुळे आपलं संघ कार्य साधनारूप करून टाकायचं. तुमच्या शब्दात मी सापडणार नाही असं
पण असं आहे गुरुजी की कधी कधी जो आपला काळ असतो, जो साधना ठरलेली आहे, समजा एखाद्या ठिकाणी आपला नियम आहे की या ठिकाणी या दिवशी झालं पाहिजे आणि त्या दिवशीच नेमकं त्यावेळेस काम आलं आहे संघाचं,
तेवढं आपल्या अधिकाऱ्यांना सांगून टाकायचं, तेवढी मुभा असते.
सांगायचं असं.
तर मी सगळं हेच काम मी करत गेलेलो आहे, पण नवरात्रात मला कोणी काही काम सांगत नाही.
गुरुदेव, मन को एकाग्र कैसे करें?